Kesaria textile एक लीडिंग टेक्सटाइल मैन्युफैक्चरर है जो आपको देगा सब कुछ, men's wear, women's wear, kids wear में सब कुछ, जैसे sari, kurta, suit, lehenga, blouse, dupatta, dress material, bottom wear. Kesaria textile के साथ व्यापार का मतलब है लाभ.
सही दाम मतलब Kesaria.
Kesaria textile की मुहिम है कि वो बनाएंगे आपको कपड़ों का कामयाब व्यापारी. Kesaria टेक्सटाइल आपको देगा हर टेस्ट का, हर फैशन का प्रोडक्ट एक ही छत के नीचे. Kesaria टेक्सटाइल आपको देगा वाइडेस्ट रेंज, उम्दा क्वालिटी, बेस्ट प्राइस, ट्रांसपेरेंट व्यवहार और इफेक्टिव आफ्टर सेल सर्विस. अगर आपकी शॉप है, बुटीक है, आप घर से कपड़ों का व्यापार कर रहे हैं तो Kesaria टेक्सटाइल आपकी मदद करेगा आपके व्यापार को दुगुना, तिगुना या फिर चौगुना करने में. Kesaria टेक्सटाइल के साथ व्यापार करके कपड़ों के कामयाब व्यापारी बनिए.
मंडळी, petticoat असो, ब्लाऊज असो, फॅन्सी ब्लाऊज असो किंवा अस्तर असो, फॉल असो, तुम्हाला काय हवं आहे सर्व Kesaria Textile कंपनीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. मी शशिकांत मराठे तुमच्या Kesaria Textile कंपनीमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो बघा, कुठलीही गोष्ट असते ना ती आपण कशा प्रकारे त्याचा यूज करतोय किंवा त्याचा आपण प्रदर्शन कशा प्रकारे करतोय फार डिपेंडेबल करतं मित्रांनो. कारण first impression is the last impression मी तुम्हाला सांगत असतो. आणि हीच गोष्ट आपलं रिलेशन असो, व्यवहार असो किंवा बिझनेस असो, सर्व गोष्टीमध्ये त्याचे तुम्हाला प्रतिबिंब हे पाहायला मिळणार आहे. तर आपण कलेक्शन्स आज पाहणार आहोत की आपल्याकडे कलेक्शन्स काय काय आपण ह्या व्हिडिओमध्ये ॲड ऑन करणार आहोत. तर सुरुवात जर केली पेटीकोटपासून तर तुम्हाला मित्रांनो इथे भरपूर असे कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. पेटीकोटची जर सुरुवात केली तर पंचावन्न रुपयापासून तुम्हाला petticoat स्टार्टअप होत असतं. बघा तुम्ही स्वतःच पाहू शकता, सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन्स आहे. आणि हो, फुल लेंथ बरं का मित्रांनो, असं नाही की पंचावन्न रुपयाला म्हणून काही कमी जास्त राहणार नाही, फुल ऑन लेंथ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की इथे आपण जर कलेक्शन बघितलं किंवा पॅटर्न जर बघितले तर तुम्हाला हे सर्व कलेक्शन तुम्हाला थानमध्ये सुद्धा पाहायला मिळतील. आणि हे जर आपण बघितलं कलेक्शन्स तर भरपूर असे पॅटर्न्स पाहायला मिळतील. कलेक्शन इथे तुम्हाला ब्लाऊज असो, ब्लाऊज सुद्धा तुम्हाला फॅन्सी ब्लाऊज मिळणार आहे. आणि जर कलेक्शन बघितलं तर असंख्य पॅटर्न्स तुम्हाला सुंदर अशा पॅकिंगमध्ये पाहायला मिळतील. म्हणजे ब्लाऊज असो किंवा petticoat असो किंवा अस्तर असो मित्रांनो, सर्व ब्युटिफुल कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळेल. आणि सो तुम्ही स्वतःच पाहू शकता, वन मीटरमध्ये full on copper zari, full on work, full on fancy creativity तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि हे जर कलेक्शन तुमच्याकडे डबल मार्जिनमध्ये एकशे टक्के विकले जाईल का, कारण क्रिएटिव्हिटी फार सुंदर आहे मित्रांनो. आता हातात बंडल घेतलाय तर तुम्हाला मी एक पीस दाखवतो. काही लोकांना गोल्डन ब्लाऊज फार आवडतात, त्याच्यात आपण जर कलेक्शन बघितले तर सुंदर अशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा आता हे जे तुम्हाला दाखवतोय किती सुंदर कॉन्सेप्ट बघा, फुल एक मीटरचं ब्लाऊज तुम्हाला येणार आहे. खाली दामन जर बघितली फारच अट्रॅक्टिव्ह तुम्हाला पाहायला मिळणार. बघा किती सुंदर आहे. आणि अशाच प्रकारचे सुंदर कॉन्सेप्ट तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळतील. आता तुम्हाला मी थानमध्ये सांगितलं की आपल्याकडे विमलचं प्रोडक्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे सुंदर अशा प्रकारचं. म्हणजे तुम्हाला अस्तर हवंय मिळेल, ब्लाऊज हवंय मिळेल, petticoat चं थान हवंय मिळेल, म्हणजे सर्व रिक्वायरमेंट तुमची इथे पूर्ण होणार आहे मित्रांनो. चोवीस पंचवीस मीटरच्या कटमध्ये हे पूर्ण थान तुम्हाला भेटणार आहे. असंख्य कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्हाला फक्त दाखवतो की सर्व गोष्टी तुम्हाला थानमध्ये सुद्धा उपलब्ध राहणार आहेत. तर आता वळूया दुसऱ्या कलेक्शन्सकडे आणि पाहूया की आणखी काय काय कलेक्शन्स इथे आपल्याला Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळेल. बघा petticoat मध्ये तुम्हाला मी सांगितलं की पंचावन्न रुपयापासून आपल्याकडे कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळते, पॅटर्न्स तुम्हाला भरपूर पाहायला मिळतील आणि याच्यात कलेक्शन्स सुंदर असे तुम्हाला पाहायला मिळतील. मग पंचावन्न असो, पंच्याहत्तर असो, पंच्याण्णव असो, एकशे पाच असो, एकशे नऊ असो, एकशे पंधरा असो, एकशे एकोणावीस असो किंवा एकशे एकोणतीस असो, अशा प्रकारचे विविध petticoat तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की आणि इथे जी क्वालिटी तुम्हाला भेटते ती कॉटन, विमल कॉटनमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि याच्यात पॅटर्न जर बघितले तर मग फारच सुंदर अशा प्रकारचे सर्व पॅटर्न्स मित्रांनो petticoat मध्ये पाहायला मिळतील. आणि याच्यात आपण बघा तुम्ही पाहू शकता ज्या ज्या महिला फॅन्सी साड्यांचं कलेक्शन्स यूज करतात त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याकडे साटिनमध्ये सुंदर अशा प्रकारचे petticoat चं कलेक्शन्स पाहायला मिळेल. आणि आता यंग जनरेशन जी आली त्यांच्यासाठी तुम्ही पाहू शकता फॅन्सी petticoat सुद्धा मित्रांनो आलेलं आहे. तर अशा प्रकारचे सर्व कलेक्शन तुम्हाला petticoat मध्ये पाहायला मिळेल. नंतर आपण ब्लाऊज जर बघितलं तर रेडीमेड ब्लाऊजचं जे कलेक्शन आहे आपल्याकडे पंच्याऐंशी रुपयापासून तुम्हाला सुरू होतं. बघा तुम्ही पाहू शकता की एका बंडलमध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स असे पाहायला मिळतील. लाईट असो, डार्क असो, डस्टी असो, सर्व वेगवेगळे ब्लाऊजचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. म्हणून जे पण कलेक्शन तुम्हाला दाखवतो ना मित्रांनो, जर आवडत असेल प्लीज स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. हो, जास्त माहिती तुम्हाला हवी तर आमची ऑनलाईन टीम सदैव तुमच्या सेवेत मित्रांनो तयार असते आणि त्यांच्याकडे तुम्हाला सर्व माहिती उपलब्ध राहणार आहे. पी डी एफ मागवायची, घरी बसल्या पी डी एफ मागवा, लिंक मागवायची लिंक मागवू शकता. हो, त्याचबरोबर जर तुम्हाला बघा तुम्ही पाहू शकता, वाव सुंदर, किती छान अशा प्रकारचं कलेक्शन आहे मित्रांनो. दामनमध्ये सुंदर अशा प्रकारचं जरीचं काम घेतलंय, गोटापत्तीचं काम घेतलंय आणि वरती छान अशा प्रकारचं सुंदर कॉन्सेप्ट, ज्यांना गोल्डनमध्ये हवंय, चिकू कॉमनमध्ये हवंय, तर सुंदर अशा प्रकारचं ब्लाऊजचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर इथे तुम्हाला कलमकारी तुम्हाला ब्लाऊज हवे कॉटन बेसमध्ये, तर सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला एकाच बंडलमध्ये, म्हणजे वन बंडल ट्वेंटी डिझाईन्स अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. नंतर आपण जर बघितलं तर वेल्वेटमध्ये सुद्धा आपल्याकडे ब्लाऊजचं छान अशा प्रकारचं कलेक्शन मित्रांनो आलेलं आहे. पण काय असतं की ज्यांना मॅचिंग सेंटर ज्यांचं आहे त्यांना याची जास्त गरज असते. आणि इथे तुम्हाला कट असो, क्वालिटी असो, रेट एकदम रिजनेबल राहणार आहे. हो, काही लोकांना वाटतं की दादा रेट तर फार जास्त आहे, पण मित्रांनो रेट जास्त तर त्याच्यामागे काहीतरी कारण असतील. क्वालिटी तुम्हाला ए वन क्वालिटीची भेटते, त्याच्यात वर्क जे घेतलंय त्याच्यात कुठलाही कमीपणा राहणार नाही आहे. जी कट आहे, लेंथ आहे ती तुम्हाला पूर्ण भेटणार आहे. म्हणजे कुठेही तुम्हाला मायनस पॉईंट पाहायला मिळणार नाही. कारण बाहेर काय असतं मित्रांनो, भले ते सुरुवात तुम्हाला कमी किमतीमध्ये तुम्हाला दाखवतात, पण त्याची कट काय आहे ते कधीही शो करत नाही. आणि शो पण करतील तर तुम्हाला ओपन करून दाखवणार नाही की पन्नास सेंटीमीटर आहे का ऐंशी सेंटीमीटर आहे. इथे तुम्हाला कट जी राहणार आहे ती पूर्ण मेन्शन केली राहणार आहे. कलर काय काय येतील, पीस काय आहे आणि किती रुपयाचं तुम्हाला पर पीस पडणार आहे, म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला बारकोडेड रेट सर्व मेन्शन केलेली. म्हणून घाबरू नका. एकदा जर तुमचं मॅचिंग सेंटर असेल तर एकशे एक टक्के तुम्हाला जबरदस्त रिस्पॉन्स भेटणार आहे. आणि जर ब्लाऊज बघितले तर माय गॉड, फारच सुंदर सुंदर ब्लाऊजचं कलेक्शन्स मित्रांनो केसरिया टेक्स्टाईल कंपनीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि याच्यासुद्धा पी डी एफ तुम्हाला आमच्या ऑनलाईन टीमकडनं भेटणार आहे. म्हणून तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा आणि तुम्हाला सर्व कलेक्शन तुम्हाला प्लेन ब्लाऊज होजेरीमध्ये हवे ते सुद्धा भेटतील. म्हणजे ब्लाऊजची संपूर्ण रेंज तुम्हाला केसरिया टेक्स्टाईल कंपनीमध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो कलेक्शन नक्कीच आवडलं असेल. आवडलं असेल काय करायचं आहे, तुम्ही लोकांना रेफर करू शकता. कारण आमच्याकडे जे पण ग्राहक येतात ना मित्रांनो, रेफरन्स थ्रू जास्त येतात. का आता मला वस्तू आवडली, त्याचा मला बेनिफिट पण झाला, मी कमाई पण केली, तर मी काय करतो, माझे कोणी नातलग असतील, कोणी मित्रमंडळी असेल, कोणी आमचे महिला मंडळी असेल, तर त्यांना आम्ही शेअर करतो. आणि त्यांच्याकडे शेअर केल्यावर ते लोक इथे येतात आणि सांगतात की आम्ही तुमच्या ग्राहकांना रेफर आम्हाला दिला आणि इथे आलो, आणि जे त्यांनी सांगितलं होतं त्याच्यापेक्षा चांगली वस्तू, चांगलं वातावरण, सर्व काही एकदम चांगलं पाहिलं. आणि मित्रांनो म्हणतात ना की केल्यानं होत आहे रे आधी केलेची पाहिजे, त्यामुळे तुम्ही सुद्धा करा मित्रांनो. कारण जसे तुम्ही परतफेड करताय तसे तुम्हाला परतफेड रिटर्न बॅक सुद्धा मिळणार आहे मित्रांनो. कारण हा निसर्गाचा नियम आहे मित्रांनो, त्यामुळे करत राहा मित्रांनो. आणि ही गोष्ट तुम्ही एकशे एक टक्के समजला असाल तर मित्रांनो कलेक्शन्स पॅटर्न तर असंख्य आहे, पण वेळेची कमी असल्यामुळे जे पण कलेक्शन तुम्हाला दाखवलं नक्कीच आवडलं असेल. आवडलं तर लाईक शेअर कमेंट करा. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
Kesaria textile की मुहिम है कि वो बनाएंगे आपको कपड़ों का कामयाब व्यापारी। केसरिया टेक्सटाइल से जुड़िए अगर आप एक्स्ट्रा इनकम चाहते हैं।
आप नौकरी करते हैं, आप हाउसवाइफ हैं, आपकी दुकान है या कोई बुटीक चलाते हैं या फिर रिटायर्ड पर्सन है, अगर आप व्यापार करना चाहते हैं तो केसरिया टेक्सटाइल से जुड़िए। केसरिया टेक्सटाइल एक लीडिंग टेक्सटाइल manufacturer है जो आपको देगा सब कुछ, men's wear, women's wear, kids wear में सब कुछ, जैसे sari, kurta, suit, lehenga, blouse, dupatta, dress material, bottom wear, सब कुछ। Kesaria टेक्सटाइल आपको देगा हर टेस्ट का, हर फैशन का प्रोडक्ट एक ही छत के नीचे, ताकि आपको अपना व्यापार करने में आसानी हो। स्वयं का व्यापार कीजिए, एक्स्ट्रा इनकम ही नहीं, बिल्कुल एक असली सफल व्यापारी की तरह, ताकि आप दाम और दाम दोनों कमाएं। केसरिया टेक्सटाइल आपको देगा वाइडेस्ट रेंज, उम्दा क्वालिटी, बेस्ट प्राइस, ट्रांसपेरेंट व्यवहार और effective after sale service. Kesaria textile के साथ व्यापार करने का मतलब है स्काई is the limit. कम से कम लागत और कम से कम समय में ज्यादा से ज्यादा मुनाफा कमाएं केसरिया टेक्सटाइल के साथ। अगर आपकी शॉप है, बुटीक है, आप घर से कपड़ों का व्यापार कर रहे हैं, तो केसरिया टेक्सटाइल आपकी मदद करेगा आपके व्यापार को दुगुना, तिगुना या फिर चौगुना करने में। केसरिया टेक्सटाइल के प्रोडक्ट्स और कपड़े अगर आप बेचेंगे तो आपके ग्राहक होंगे खुश और संतुष्ट। तो यदि आप केसरिया टेक्सटाइल्स के साथ व्यापार करना चाहते हैं तो उन्हें फोन कीजिए या फिर विजिट कीजिए केसरिया टेक्सटाइल की Surat मैन्युफैक्चरिंग यूनिट पर। केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार का मतलब है लाभ। केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार करके कपड़ों के कामयाब व्यापारी बनिए।
सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया। साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।